आज या ठिकाणी आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधी, त्याचप्रमाणे देशाचे विरोधी पक्षनेते राहुलभाई गांधी यांच्या विरोधात गायकवाड आमदार यांनी जे जीभ कापून टाकेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस जाहीर केलं, त्याचा निषेध व्यक्त करण्याकरता काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आम्ही इथं काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, आमच्या तालुक्याचे आमदार, त्यांचे सुपुत्र आणि तालुका अध्यक्ष पांडुमामा शिंदे, सर्व पदाधिकारी इथं निषेध व्यक्त करण्याकरता आलो आहोत. त्यांचा निषेध आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं करत आहोत. या कामाची चौकशी होऊन संजय गायकवाड या आमदारावर गुन्हा दाखल होऊन त्याला तत्काळ अटक झाली पाहिजे अशी आमची काँग्रेस पक्षाची विनंती आहे. ती मुख्यमंत्री साहेबांनी त्वरित मान्य करावी असं आम्हाला मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सुद्धा सांगणं आहे आणि ते आमचं घराणं जनतेच्या वतीनं निश्चित मान्य करून संजय गाव गायकवाड यांना गुन्हा दाखल करून अटक कर करतील अशी आम्हाला आशा आहे.